gurudev. आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या छप्पनव्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित ग्रामगीता तत्त्वचिंतन सप्ताह यामध्ये आपण आज रांगोळी स्पर्धेचं आयोजन श्री गुरुदेवनगर वार्ड क्रमांक दोन येथे केलेलं होतं. आजच्या या रांगोळी स्पर्धेचे जे मेन स्पॉन्सर होते ते आहे Gurumauli agro centre, Mai traders, Shri Shiv construction, Har Har Mahadev crane services आणि को स्पॉन्सर होते friends mobile shoppe, Shrikrishna medical stores, A to Z general stores, Atharva electricals आणि निखिलम कम्प्युटर्स इंड इन्स्टिट्यूट. आणि या आपल्या पूर्ण स्पर्धेचे जे डिजिटल पार्टनर आहे ते आहे अक्षय दिघेकर इंटेरियर डिझायनर स्टुडिओ. आता आपण या स्पर्धेमध्ये ज्या ज्या स्पर्धकांनी सर्वप्रथम भाग घेतला त्या सर्वांचे मी श्री गुरुदेव सेवा मंडळातर्फे आभार मानतो. आणि आता आपण लगेच त्या कार्यक्रम स्थळावर जाणार आहोत आणि सर्व रांगोळी ज्या स्पर्धकांनी काढल्या त्या सर्व रांगोळी आपण पाहूया. धन्यवाद.